प्रकाशा येथील नंदुरबार फाट्यावर भीषण अपघात कार दुचाकी धडकेत दोन इसम गंभीर प्रकाशा तडोदा रस्त्यावरील नंदुरबार फाट्याजवळ आज दुपारी एक भीषण अपघात घडून आला भरधाव वेगाने येणाऱ्या स्विफ्ट डिझायर कारने होंडा शाईन मोटरसायकल ला जोरदार धडक दिल्याने दुचाकीवरील दोन इसम गंभीर जखमी होऊन अत्यंत अवस्थेत गेले आहेत अपघात इतका भीषण होता दूचा की दुचाकी पूर्णपणे गेली असून कारचाही पुढील भाग मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त झाला आहे अपघातानंतर घटनास्थळी एकच गोंधळ उडाला स्थानिक नागरिकांनी तत्काळ मदतीस धाव घेऊन जखमींना रुग्णवाहिकेद्वारे रुग्णालयात हलवले स्पीड ब्रेकर नसणे ठरले कारण या नंदुरबार फाट्यावर स्पीड ब्रेकर वेग नियंत्रणासाठी कोणतीही ठोस व्यवस्था नसल्याने येथे यापूर्वीही अनेक अपघात झाले आहेत मात्र प्रशासनाने अद्याप ठोस उपाययोजना केलेली नाही आजचा हा अपघात त्याच दुर्लक्षणाचा परिणाम असल्याचा संतप्त आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे या धोकादायक चौकात तातडीने स्पीड ब्रेकर बसवणे दिशादर्शक व सूचना फलक लावणे रात्रीसाठी योग्य प्रकाश व्यवस्था करणे अशा मागण्या नागरिकांकडून जोर धरू लागल्या आहेत दरम्यान पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे